अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. मग बघा, उद्या एकवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस वार गुरुवार. उद्या असणारा गुरुवार हा अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण उद्या गुरुवारच्याच दिवशी पुष्य नक्षत्र आलेलं आहे. ज्याही पुष्य नक्षत्रावरती गुरुवार असतो किंवा ज्याही गुरुवारी पुष्य नक्षत्र असतो त्या दिवशी आपण गुरुपुष्यामृत योग साजरा करतो. हा दिवस आपल्या गुरूंना प्रसन्न करण्यासाठी, अखंड आपल्या जीवनात गुरूंची कृपा प्राप्त करून घेण्यासाठी, माता लक्ष्मीला आपल्या घरात स्थिर करण्यासाठी, माता लक्ष्मीला आपल्या घराकडे खेचून आणण्यासाठी हा दिवस सर्वात महत्त्वाचा मानला जातो. या दिवशी सोनं खरेदी करण्याला, चांदी खरेदी करण्याला, माता लक्ष्मी स्वरूप असणाऱ्या ज्या काही वस्तू असतात या वस्तूंची खरेदी करण्याला या दिवशी विशेष महत्त्व दिलं जातं. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच गुरुपुष्यामृत योगावरती तुम्हाला एक अत्यंत प्रभावी सेवा सांगणार आहे. उद्याच्या दिवशी सोनं, चांदी ह्या सर्व गोष्टी नाही तर ही एक वस्तू तुम्हाला घरी आणायची आहे आणि ही वस्तू उद्याच्या गुरुपुष्यामृत योगावर तुम्हाला तुमच्या घरात स्थापन करायची आहे. जर ही एक वस्तू तुम्ही उद्या गुरुपुष्यामृत योगापासून तुमच्यासोबत, तुमच्याजवळ, तुमच्या घरात ठेवायला सुरुवात केली, लक्षात ठेवा तुमचं भाग्य चमकल्याशिवाय राहणार नाही, तुमचं भाग्य बदलल्याशिवाय राहणार नाही. घरात सकारात्मकता येईल, घरामध्ये माता लक्ष्मीची प्राप्ती राहील, घरात प्राप्त असणारी जी लक्ष्मी आहे ती स्थिर होईल आणि तुमच्या आयुष्यामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे सगळं काही या वस्तूसोबत खेचून येईल. हा उपाय उद्या पुष्य नक्षत्रावर दिवसभरात तुम्ही कधीही करू शकता. आता <clears throat> या उपायासाठी तुम्हाला सर्वात महत्त्वाची जी गोष्ट लागणार, मी तुम्हाला तीन गोष्टी सांगणार आहे. तिघांपैकी एक गोष्ट जरी तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही एक गोष्ट आपल्या घरी आणू शकता. सगळ्यात पहिली जी गोष्ट आहे ती म्हणजे तुरटी. बघा, आपल्या घरात कितीही तुरटी असेल, तुरटीचे खडे असतील, मात्र उद्याच्या दिवशी बाजारातून एक छानपैकी तुरटीचा खडा आपल्याला आपल्या घरी आणायचा आहे. तुरटी ही लक्ष्मी स्वरूप असते, तुरटी ही लक्ष्मीला प्रसन्न करणारी असते, तुरटी ही लक्ष्मी प्रिय असते. हीच तुरटी तुम्हाला उद्याच्या दिवशी खरेदी करून आपल्या घरी आणायची आहे. तुरटी घरी आणल्यानंतर सगळ्यात पहिले ती तुम्हाला लाल फडक्यात बांधायची आहे. लाल कापड घ्यायचं, त्या कापडामध्ये तुरटी ठेवायची, घट्ट बांधायची आणि एक छोटी पोटली तयार करायची. देवघरात जिथे माता लक्ष्मीचा फोटो, मूर्ती किंवा श्रीयंत्र असेल त्याच्यासमोर एक मुठभर मीठ एका वाटीत ठेवायचं आणि त्या मिठावरती ही तुरटी पोटलीत म्हणजे त्या लाल कापडामध्ये बांधून ठेवून द्यायची.
त्यानंतर या कापडाला अगरबत्ती ओवाळायची, हळदी कुंकूवरून अर्पण करायचं, अक्षदावरून अर्पण करायच्या, कापडावरतीच लक्षात ठेवा, म्हणजे ते मीठ जे असेल ते मिठावर पडलं पाहिजे. अशा पद्धतीने हळदी कुंकू अक्षदा धूप दीप ओवाळायचं आणि संपूर्ण पुष्य नक्षत्रावर रात्रभर ही तुरटी जी आहे ती लाल कापडात या मिठावर अशीच देवघरात ठेवायची. दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारच्या दिवशी ही तुरटी त्या कापडासकट मिठावरून उचलायची, घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला मध्यभागी उजव्या डाव्या कुठल्याही बाजूला आतून बाहेरून कुठेही ती टांगून द्यायची. याने तुमच्या घरामध्ये सकारात्मकता येईल, लक्ष्मी खेचून येईल, तुमच्या घराकडे माता लक्ष्मी ही नेहमी प्रसन्न राहील. हा पहिला उपाय होता. सोबत जे मीठ आहे हे मीठ तुम्ही झाडाखाली टाकू शकता किंवा घराच्या चहूबाजूने बाहेरून तुम्ही टाकलं तरीही चालेल किंवा अगदी पाण्यामध्ये तुम्ही विसर्जित केलं तरीही चालेल. यानंतरची दुसरी गोष्ट दुसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे काळी हळद. काळी हळद ही लक्ष्मीला प्रसन्न करणारी, घरात सकारात्मकता खेचून आणणारी, घराकडे माता लक्ष्मीला प्राप्त करण्यासाठी काळी हळद ही सर्वात उत्तम मानली जाते. हीच काळी हळद उद्या बाजारातून विकत आणायची आहे. जसं की आपल्याकडे खूप सोनं असतं, पण तरी पण आपण पुष्य नक्षत्रावर एक कणभर तरी सोनं घेतो. सेम तसंच आपल्या घरात ऑलरेडी हळद असेल तरी एक छोटासा तुकडा का होईना पण हळदीचा आपल्याला आपल्या घरात आणायचा आहे. ही हळद घरात आणल्यानंतर सगळ्यात पहिले तुम्हाला ती एका छोट्या प्लेटमध्ये ठेवायची आहे. हळदीवर तर थोडं पाणी घालायचं आहे, दूध घालायचं आहे, पाणी घालायचं आहे, छान अभिषेक घालून ही हळद स्वच्छ पुसून घ्यायची आहे. देवघरात जिथे श्रीयंत्र किंवा माता लक्ष्मीचा फोटो असेल त्या त्याच्या समोर तुम्हाला ही काळी हळद ठेवायची आहे. या हळदीवरती तुम्हाला हळदी कुंकू अर्पण करायचे आहे, अक्षदा अर्पण करायचे आहेत. या हळदीवरती तुम्हाला थोडेसे धने अर्पण करायचे आहेत, ज्याला लक्ष्मी स्वरूप आपण म्हणतो, हे धने थोडे अर्पण करायचे. थोडीशी याच्यावरती तुम्हाला चंदन पावडर, ज्याला गंध पावडर म्हणतो, ही गंध पावडर अर्पण करायची आहे. आणि तुम्हाला ही काळी हळद आपल्या देवघरामध्ये एक दोन ते तीन तास तरी उद्या पुष्य नक्षत्रावर ठेवायचे. दोन ते तीन तास, सकाळ दुपार संध्याकाळ कधीही तुम्ही हा उपाय करा, पण दोन ते तीन तास तरी तुम्हाला ही हळद देवघरात ठेवायची आहे. दोन ते तीन तास उलटल्यानंतर ही हळद तुम्हाला देवघरातून काढायची. त्यावर अर्पण केलेलं हळदी कुंकू काही नाही काढायचं, फक्त ती हळद तिथून काढायची. ही हळद काढायची आणि ती एका पांढऱ्या वस्ता वस्त्रामध्ये, पांढऱ्या कापडामध्ये बांधायची आणि ही हळद घेऊन कुठल्याही लक्ष्मीच्या, गणपतीच्या, भगवान असलेले विष्णूंच्या किंवा स्वामींचं मंदिर असेल, मठ असेल, दत्तगुरूंचं असेल, तर त्या ठिकाणी ही काळी हळद घेऊन जायची आणि तिथे उद्या पुष्य नक्षत्रावर ही हळद दान करून घरी यायचं. त्या मंदिरात ती हळद दान करायची आणि घरी यायचं. जशी ही काळी हळद तुम्ही मंदिरात दान करून याल तसं तुमचं भाग्य उजळून जाईल, तुमचं भाग्य फळफळून उठेल, तुमचं भाग्य, तुमचं नशीब चमकू लागेल.
यानंतरची तिसरी आणि शेवटची अत्यंत महत्त्वाची गोष्ट, उद्या काहीही करा, कुठेही शोधा, प्रयत्न करा, पण उद्या पुष्य नक्षत्रावरती आपल्याला कमळाचा मणी, ज्याला कमळ बीज म्हणतो, कमळाचा मणी, कमळाचा एक बीज आपल्याला आपल्या घरी आणायचा आहे. बघा आता जे किराणा स्टोअर असतात तिथेही कमळ बीज मिळतात किंवा जे पूजेचं साहित्य मिळतं त्या दुकानांमध्येही कमळ बीज मिळतात. तर तिथून तुम्हाला एक कमळाचा मणी आपल्या घरात आणायचा आहे. हा कमळाचा मणी घरात आणल्यानंतर एका तामण्यात ठेवून तुम्हाला त्याला स्नान घालायचं आहे. हळ सॉरी पंचामृत असेल किंवा फक्त दूध आणि पाणी असेल, जे शक्य असेल ते त्याच्यावर घाला. छान त्याला स्नान घालून घ्या. त्यानंतर हा कमळाचा जो मणी आहे तो लाल वस्त्रावरती देवघरात ठेवा, त्यावरती हळदी अर्पण करा, कुंकू अर्पण करा, या मण्याला धूप दीप ओवाळा. त्यानंतर हा कमळाचा जो मणी आहे हा कमळाचा मणी आपल्या देवघरात माता लक्ष्मीची मूर्ती किंवा श्रीयंत्र असेल तर माता लक्ष्मीच्या किंवा श्रीयंत्राला अगदी टच करून, स्पर्श करून स्पर्श करून त्याला लावून ठेवा. उद्यापासून कमीत कमी तुम्हाला एकवीस दिवस हा कमळाचा मणी आपल्या देवघरात माता लक्ष्मीच्या समोर ठेवायचा आहे. एकवीस दिवसांच्या आत तुम्हाला याचा रिझल्ट यायला सुरुवात होईल. तुम्हाला घरामध्ये लक्ष्मीची प्राप्ती दिसेल, लक्ष्मी घराकडे खेचून यायला लागेल, पैशांचा ओघ वाढत जाईल आणि घरामध्ये माता लक्ष्मी ही नेहमी स्थिर होईल. कमळ बीज जे माता लक्ष्मीचं आसन आहे, नेहमी लक्ष्मीची सेवा आराधना सगळं करतो पण आसन घरात नसतं, मग ते स्थिर नसते, पैसा येत नाही, आला तर तो टिकत नाही. जेव्हा या पुष्य नक्षत्रावर तिचं आसन देवघरामध्ये स्थापन कराल आणि जेव्हा एकवीस दिवस हे स्थापन देवघरात तुम्ही <clears throat> हे आसन जेव्हा एकवीस दिवस देवघरामध्ये तुम्ही जागृत ठेवाल, स्थिर कराल, तेव्हा लक्ष्मी घरात स्थिर होईल, पैशांचा मार्ग ओपन होत जाईल, पैसा तुमच्या घराकडे खेचून येईल. खूप साधा, खूप सोपा उपाय आहे, नक्की करा आणि याचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.